त्यासाठी उपोषण करताय आणि काय मागणी?
आमची प्रथम अशी मागणी आहे की प्रशासनाकडे की दिव्यांगांना 5% निधी मिळावा आणि घरकुल जी बांधत आहेत दिव्यांग त्यांना 5 ब्रास वाळू द्यावी, प्रशासनानं जे आदेश केलेला आहे त्याप्रमाणे. आणि तिसरी मागणी आहे, रेल्वे स्टेशनमध्ये प्रत्येक ठिकाणी दिव्यांगाला स्टॉल देण्यात यावा की जेणेकरून पाण्याच्या बाटल्या, कोल्ड्रिंक वगैरे विक्री करू शकतील, त्यांनी जगू शकतील चांगल्या प्रकारे. आणि रेल्वेमध्ये इकडे तिकडे लोक भटकतात, त्यांना कायमचा शासनाने रोजगार उपलब्ध करून द्यावा. आणि 5% जे दिव्यांगाचा जो विधान परिषदेवर प्रतिनिधी नियुक्त करावे, राज्यसभेवर 5% नियुक्त करावे आणि महिन्याला महिना 6,000 रुपये पगार द्यावा. अशा अनेक आपल्या भरपूर मागण्या आहेत, ते प्रशासनाकडे आम्ही दिलेले.
आपलं जे या ठिकाणी उपोषण सुरू आहे, काय मागण्या आहेत आणि उपोषणाची काय पुढची वाटचाल आहे?
नमस्कार. महाराष्ट्र परिवर्तन पार्टीच्या वतीने दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी मान्य उपजिल्हाधिकारी कार्यालय अहमदपूर येथे आम्ही बेमुदत उपोषण आरंभ केलेला आहे. तरी यासाठी की दिव्यांगाचा 5 निधी आम्हाला मिळत नाही आणि जे निराधारचं पेन्शन आहे केवळ 1,500 आहे, यामध्ये आमचा महिना भागत नाही. तरी शासनानं आम्हाला 6,000 पेन्शन करावं आणि जे बेरोजगार अंधबंधू भगिनी आहेत त्यांना नगर परिषदेच्या, जिल्हा परिषदेच्या हद्दीमध्ये व्यवसाय करण्यास त्यांना गाळा नाममात्र 1 रुपयाच्या भाड्यावर तत्वावर उपलब्ध करून द्यावा. आणि विधानसभा आणि विधान परिषदेवर जे 12 जागा राखीव असतात त्या दिव्यांगाच्या पात्रतेप्रमाणे देण्यात याव्या. आणि जे घरकुल आहे, ज्यांना घरकुलासाठी जागा नाही आणि ज्याला घरकुलासाठी 5 बराची वाळूची शासनानं जी योजना आखलेली आहे ते योजना मिळावे. आणि बसमध्ये आम्हाला जे राखीव जागा सीट आहेत त्या कंडक्टर ड्रायव्हरला त्याने आदेश करावा. अशा विविध मागण्यासाठी आमचं जे उपोषण आहे, बेमुदत उपोषण आहे, त्यासाठी आम्ही उपोषण आरंभले. धन्यवाद.